नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश पवार, आपली शेती आपले माणसे या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. तर आपण आपल्या वांग्याच्या प्लॉटमध्ये उभा आहोत. बघू शकता आपला वांग्याचा प्लॉट आहे. 3000 वांग्याची झाडं आहे, एका एकरामध्ये लावलेले आहे. वांग्याचे हार्वेस्टिंग पण चालू आहे आज. तर बघू शकता तुम्ही वांग्याची क्वालिटी कशी आहे. बघू शकता अशी वांग्याची क्वालिटी होत आहे आता. तर आपल्याला आज ड्रिंचिंग करायची आहे. तर कोणती ड्रिंचिंग करायची मी तुम्हाला त्याबद्दल माहिती सांगतो. हे बघू शकता तुम्ही वांग्याची क्वालिटी बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर माझे असे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा. तर आपल्याला आज एक महत्त्वाची ड्रिंचिंग करायची आहे. तर आपण बघू शकता, आपण हे खत घेतलेलं आहे 05234 महाफीड कंपनीचं घेतलेलं आहे. 25 किलोची बॅग आणलेली, त्यातून 4 किलो काढलेलं आहे. हे आपल्याला एका एकरासाठी सोडायचं आहे. आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे असे पाटील बायोटेकचं अमृत प्लस किट हे आपल्याला एका एकरासाठी सोडायचे आहे. तर या किटचे खूप छान रिझल्ट येतात. या किटमध्ये ह्युमिक आणि त्यानंतर तुमचं सल्फर आणि नायट्रोजन असं तीनचं कॉम्बिनेशन आहे. एका एकरासाठी सोडायचं आहे आपल्याला. तर आपण असा हा जो बॅलर आहे आपला, या बॅलरमध्ये सर्व टाकणार आहे. आणि बघू शकतो तुम्ही व्हेंचुरी लावलेली आहे आपण, व्हेंचुरीने याच्याद्वारे आपण हे असं सोडणार आहे. तर याचे रिझल्ट तुम्हाला तिसऱ्या चौथ्या दिवशी चांगले रिझल्ट येतील. तर मी परत तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवेल. धन्यवाद.